आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. वाशिमच्या कारंजा बायपास रोडवरील प्रगतीनगर परिसरामध्ये वडिलांनीच पोटच्या मुलाची हत्या केल्याची घटना घडली आहे. किरकोळ कारणावरून वडिलांनी मुलाची हत्या केल्याने परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आरोपी वडिलास पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अधिक माहितीनुसार वाशिमच्या कारंजा शहरातील कारंजा बायपास भागात असलेल्या वडील आणि मुलाच्या किरकोळ वादातून संतप्त झालेल्या वडिलांनी मुलाच्या पोटात चाकूने वार केला. ही घटना शनिवारी सकाळच्या सुमारास घडली. या घटनेत मुलाचा जागीच मृत्यू झाला. अनिल मोकडकर असे मृत मुलाचे नाव आहे. मृत अनिल हा नेहमी मद्यप्राशन करून घरातील सदस्यांसोबत वाद घालत असायचा. मात्र आज क्षुल्लक कारणावरून वडील गोपाल मोखडकर यांच्या सोबत वाद झाला. तो वाद विकोपाला गेल्याने रागाच्या भरात वडिलांनी मुलाच्या पोटात चाकूने भोसकून हत्या केल्याचं समजतंय. कारंजा शहर पोलिसांनी आरोपी वडिलास अटक केली असून या प्रकरणी चौकशी कारंजा शहर पोलीस करीत आहेत.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.